छंद सोडू नको देवाचा तू देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा तू देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा तू देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. बरे वाईट म्हणे कोणी हो कोणी, सोडू नको देवध्यानी. बरे वाईट म्हणे कोणी हो कोणी, सोडू नको देवध्यानी. शेवटी विजय होतो खऱ्याचा हो खऱ्याचा, सार्थ होईल माझ्या जन्माचा. शेवटी विजय होतो खऱ्याचा हो खऱ्याचा, सार्थ होई माझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. निंदा स्तुती करू नको करू नको, देवकार्य सोडू नको. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा हो मोक्षाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा हो मोक्षाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा तू देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद नको सोडू देवाचा तू देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. पुरविते ध्यास किती हो ध्यास किती, सत्यालाही विघ्न येती. पुरविते ध्यास किती ध्यास किती, सत्यालाही विघ्न येती. फडकेल झेंडा सत्याचा हो सत्याचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. फडकेल झेंडा सत्याचा हो सत्याचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा तू देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. सोडू नको छंद देवाचा तू देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा.